खूप मोठा आधार ठरलेला आहे. खरं तर किती मनुष्य श्रीमंत असला, गरीब असला तरी जे एकट्याला पेलवणं फार अवघड आहे. कौटुंबिकरित्या पेलवणं फार अवघड आहे.
मी आहे बारामती तालुक्यातल्या निरावागज परिसरात. माझ्यासोबत आहेत गणपत महादेव गाडे. हे शेतकरी आहेत, माळेगाव कारखान्याचे सभासद आहेत. खरं तर एका गोष्टीवरून आम्ही बोलतोय की इन्शुरन्स हा किती महत्त्वाचा असतो आणि पुणे जिल्ह्यामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्यानं ऊस उत्पादक सभासदांचा मेडिकल इन्शुरन्स काढला. त्याचे खरेच काय फायदे झाले? कारण बऱ्याचदा प्रत्येक गोष्टीचे 19-20 असतात, कमी जास्त प्रमाणात फायदे तोटे असतात. प्रत्यक्षात नेमका एखाद्याला फायदा कसा होतो आणि तो फायदा किती महत्त्वाचा असतो हे देखील महत्त्वाचं असतं. माझ्याबरोबर गाडे साहेब आहेत. गाडे साहेब, आता वय किती?
माझा आता चालू 83 पूर्ण आहे.
शेती करता आता?
हां, मी स्वतः शेती बघतो.
किती एकर शेती बघता?
माझ्याकडे 14 एकर शेती आहे आता सध्या.
तुम्ही MSc agri आहात?
हो हो.
कुठं शिकलात?
मी पुण्याला माझं पोस्ट ग्रॅज्युएशन पुणे येथे झालं, ॲग्रिकल्चर कॉलेजला.
किती एकर शेती होती वडिलोपार्जित, तुम्ही किती एकर सांभाळता?
हां, आता वडिलांच्या काळी 54 एकर क्षेत्र होतं. आता वारसा हक्काने माझ्याकडे 14 एकर आलेला आहे.
साधारणपणे ऊसाची शेती करताना किती टन सरासरी अवरेज तुम्ही काढलं किंवा त्याचं उत्पादन काढलं?
हां, सरासरी म्हणजे 60-65 सरासरी निघत होतं. आता सध्याच्याला ऑन अँड ॲव्हरेज सरासरी 50 टन भरतं.
आता ह्या वयात तुम्ही शेती कशी करता?
हां, मी आता करून घेतो शेती.
करून घ्या.
हां, करून घेतो शेती.
बरं, मला आता एक किस्सा सांगा की नेमकं तुम्हाला काय झालं होतं की जसं तुम्हाला उपचारासाठी आधारच घ्यावा लागला?
हां, तर मला 21 साली मी बाथरूममध्ये घसरून पडलो होतो.
बर.
आणि त्यावेळेला कोरोनाचा काळ होता.
बर.
आणि कारखान्याने इन्शुरन्स काय स्कीम काढलेली होती, योजना ऊस उत्पादकांसाठी.
ऊस उत्पादकांसाठी.
ते अशासाठी चांगलं होतं की त्याला वयाची अट नव्हती.
बर.
आणि ते सभासदांना पूर्णपणे फायद्याचं होतं.
हं. हं.
त्याच्यामुळे मी तो इन्शुरन्स उतरवलेला होता.
हं.
आणि कोरोनाच्या काळात मी बारामतीला ॲडमिट झालो होतो.
काय झालं होतं मग?
तर माझं डाव्या पायाचं मांडीचं फ्रॅक्चर, सॉकेट आणि बॉल ही तीन फ्रॅक्चर झालेले होते.
कशामुळं?
घसरून, बाथरूममध्ये घसरून पडलेल्यामुळे.
बर. त्यावेळी तुमचं वय किती होतं?
हां, त्यावेळेला माझं 81 वय होतं.
बर.
हां, आणि त्यावेळेला इथे बारामतीतही उपचार व्हायला थोडे अवघड पडत होते, पण इन्शुरन्स उतरवल्यामुळे जिथे जिथे ज्या इन्शुरन्सच्या सोयी होत्या, असं मला हॉस्पिटलमध्ये पुण्याला ज्युपिटर बानेर हॉस्पिटल इथे मी ॲडमिट झालो. आणि या इन्शुरन्सचा फायदा एक मोठा झाला की मला रोख देवाणघेवाण पैशाची अजिबात करावी लागली नाही आणि इन्शुरन्समुळे माझं सगळे उपचार तिथे झाले आणि 3 दिवसात उपचार करून त्या फिजिओथेरपिस्टने मला चालायला लावलं. आणि ह्या सोयी निव्वळ आणि निव्वळ तुमच्या इन्शुरन्स कारखान्याच्या इन्शुरन्स स्कीममुळे झाल्या.
आता खरं तर च्या पुढे ऑपरेशन देखील फार तुमच्या बाबतीत ही रिस्क घेतली गेली, त्याचा काही इतिहास आहे का?
हो. काय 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 म्हणाले?
ही रिस्क घेत नाहीत एवढ्या वयामध्ये डॉक्टर, मग हे कसं घडलं?
हां, हे जे एकच केलं की जिथे ज्या हॉस्पिटलमध्ये एका छताखाली सगळ्या सोयी आहेत, म्हणजे तुमचे कार्डिओलॉजिस्ट आहेत, ते फिजिओथेरपिस्ट आहेत, भूल देणारे डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे मला तिथे एका छताखाली मिळाले आणि डॉक्टरांनी विश्वास दिला की बाबा आम्ही 110 वयापर्यंत ऑपरेशन्स केलेली आहेत, तर तुम्ही अजिबात घाबरू नका. आणि त्यांनी ते धीर दिल्यामुळे आणि लोकल इथे हरनोळांचे एक चिरंजीव सभासद आहेत, त्यांचे चिरंजीव तिथे गिरीश हरनोळ म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं तुम्ही अजिबात काका घाबरू नका की ऑपरेशन वगैरे सगळे व्यवस्थित होईल. आणि त्यांनी मला सगळी ऑपरेशन पूर्व सर्व कल्पना दिली. नंतर त्यांनी ICUमध्ये ठेवणार, तुम्हाला फिजिओथेरपिस्ट बघणार आणि मला चौथ्या दिवशी त्याने या इन्शुरन्समुळे हे केलं. जे खाजगी हॉस्पिटलमध्ये विना इन्शुरन्स करायला केलं असतं तर मला खूप अडचणी आल्या असत्या, पण निव्वळ केवळ आणि केवळ इन्शुरन्समुळे मला अजिबात म्हणजे तकलीफही झाली नाही, माझ्या घरच्यांनाही तकलीफ झाली नाही आणि कुठलंही मला कॅश पेमेंट करावं लागलं नाही. हा सगळ्यांचा म्हणजे ज्या कारखान्याच्या सभासद आहेत त्यांचं सगळं हे फायदेशीर आहे, खूप फायदेशीर आहे. आणि मी तर नक्की म्हणेन की ही इन्शुरन्स जी योजना आहे ती कारखान्याने कधी बंद ठेवणे असं माझं वैयक्तिक मत आहे की ते सर्व सभासदांच्या हिताचं आहे.
खरं तर 15 एकर शेती असली आणि ऊसाचं उत्पन्न जास्त असलं तरी रोख पैसे ज्यावेळेस दवाखान्यात घालायची वेळ येते त्यावेळेस फार अडचणी येतात किंवा खिशातले पैसे जाणं म्हणजे अगदी त्या वर्षाचं उत्पन्न जाणं असं असतं.
हो हो
अशा वेळेस हा इन्शुरन्स तुमच्यासाठी आधार ठरला.
खूप मोठा आधार ठरलेला आहे. खरं तर किती मनुष्य श्रीमंत असला, गरीब असला, तर इन्शुरन्समुळे सगळी जबाबदारी कारखाना घेतो आहे. त्याच्यामुळे एकही पैसा स्वतः व्यक्तिगत खर्च करावा लागत नाही. आणि ते काही जे असेल ते कारखाना स्वतः कमी पैसे भरून कारखाना स्वतः पैसे भरतो आहे. सगळ्या मला ॲम्ब्युलन्सच्या वगैरे सगळ्या कारखान्याने सोयी केलेल्या आहेत. हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी ज्या ज्या वेळेला लागली त्या त्या वेळेला मदत केलेली आहे. म्हणजे वैयक्तिक मला पैसा खर्च अजिबात करावा लागला नाही. त्याच्यामुळे हे कारखान्याने जी योजना केलेली आहे, सर्वसामान्य आणि कुठल्याही सभासदासाठी, मुलं असू दे, सभासदांची स्वतः सभासद असू दे, फार उपयोगी आहे त्यांच्यासाठी.
खरं तर यामध्ये काही रक्कम बऱ्याचदा भरावी लागते त्या इन्शुररला किंवा म्हणजे ज्याला इन्शुरन्स घ्यायचा आहे त्याला. तुम्हाला तसं काय भरावं लागलं का काय?
हां, भरावी लागली. मी ती भरली. ते फायद्याचं आहे, कारण कधी कोणाला काय होईल हे सांगता येत नाही. आणि आता दवाखान्याचे खर्च भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत आणि सभासदाची ती वैयक्तिकरित्या खर्च करण्याची ताकद राहत नाही. यदाकदाचित मी म्हणतो त्या वर्षात इन्शुरन्सच्या काही सभासदाला घडलं नाही तरी चालेल, पण इन्शुरन्स मात्र उतरवला पाहिजे आणि ती रोख रक्कमही भरली पाहिजे सभासदाने. ती त्याच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि अनेक सभासदांनी ज्यांच्या घरात घडलं त्यांनी सांगून आम्हाला की पटवून दिलं की हे भरणं खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं बऱ्याचशा अंशी लोक हे इन्शुरन्सच्या आगाऊ रक्कम भरावी लागली तरी भरतील, कारण सगळ्या पुढच्या जबाबदाऱ्या तुमच्या वाचतात की जे एकट्याला पेलवणं फार अवघड आहे, कौटुंबिकरित्या पेलवणं फार अवघड आहे.
खरं तर वय 81, बऱ्याचदा कोणताही निष्णात तज्ज्ञ देखील अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी धोका पत्करत नाहीत. दुसरी गोष्ट, इन्शुरन्स, खाजगी इन्शुरन्स आपण घेताना एक गोष्ट असते की कोणत्याही जुन्या आजाराला 2 वर्ष PED, म्हणजे जुन्या आजाराला 2 वर्ष हा प्रतीक्षा कालावधी असतो. परंतु ज्यावेळी समूह विमा असतो त्यावेळी एक गोष्ट महत्त्वाची असते, पहिल्या दिवसापासून सगळ्या गोष्टी मिळतात. त्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये, सरकारी क्षेत्रामध्ये आणि खाजगी क्षेत्रातील बँका, पतसंस्था किंवा इतर ज्या संस्था असतील की ज्या ठिकाणी एम्प्लॉयर्स एम्प्लॉई स्कीम चालू राहते, अशा ठिकाणी हा इन्शुरन्स मिळतो. परंतु माळेगाव सहकारी साखर कारखान्यानं पुणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा उपक्रम राबवला. गेली 3 वर्ष सलगपणे हा उपक्रम चालू आहे आणि त्याचे लाभार्थी आपण पाहतो आहोत. वयाच्या 81व्या वर्षी झालेली ही शस्त्रक्रिया आणि त्यांचा अनुभव आपल्यासाठी अत्यंत.